जयश्रीकृष्ण मित्रमंडळ व वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने आज धुळे शहरातील बस स्टँड या ठिकाणी श्रावण मासानिमित्त महाभंडाराचे आयोजन करण्यात आले. सदर या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी भिकनाप्पा वराडे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर महाभंडारा प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला. दिनांक बावीस आठ दोन हजार बावीस रोजी बारा ते चार दरम्यान भाविक भक्तांसाठी दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे बस स्टँड या ठिकाणी जय श्रीकृष्ण मित्रमंडळ वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. तर सदर या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी भिकनाप्पा वराडे, कार्यक्रमाचे आयोजक मधु जाधव पैलवान, राहुल शिकारे, बंटीभाऊ पालेकर, नानाभाऊ गवडी, संजूभाऊ ठोंबरे, पप्पूभाऊ आजबे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून सदर महाप्रसाद वाटप करण्यात आला.
सगळ्यांना आज स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आणि आज आमच्या मधु पैलवान, त्यांचे सर्व सहकारी बच्चू भाऊ असतील इथं सगळे, नानू भाऊ, राहुल राहुल शिकारे, मधु पैलवान, नानू गवळी व इथले अनेक मोंटी दादा, मधु भैया, कुणाल गवळी, अजून कोण राहिलं? असे इथले आमचे महाराज सगळे, संतापालन, वाल्मिक वाल्मिक आणि इथले सगळे रिक्षा युनियनचे सगळे सदस्य, कार्यकर्ते, इथले बस स्टँडचे हॉटेल माटक मालक, चालक, आमचे ब- मिलिंद आपलं मराठे दादा, वाघ साहेब, प्रवीण भाऊ यांच्या वतीने दरवर्षी इथं कुठलाही आपला धार्मिक सण असो, तो गणपती असो, शिवजयंती असो का कोणाचा आमच्यातला कोणाचा वाढदिवस असो, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आमचा मधु पैलवान, त्याचे सगळे मच्छिंद्र भाऊ सगळे इथले जेवढेही सहकारी आहे रिक्षा स्टॉपचे, वंदे मातरम रिक्षा स्टॉप, जय श्रीकृष्ण मंडळ मोगले, जय श्रीकृष्ण मोगले वाडा, असे अनेक इथं जुळलेले कार्यकर्ते हे आडामासाचे अतिशय जोमाने शिवजयंती असो, सगळे उत्सव एकदम प्रेमाने आणि जोमाने करतात आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव असतो. त्यांनी आवाज दिल्यानंतर त्यांचं एवढं चांगलं काम आहे ना. आज श्रावण मासाच्या निमित्ताने आज अ, भोलेबाबांच्या जे आजचं शेवटचं पर्व चालू आहे उपवासाचं, त्याच्या अनुषंगाने साईबाबाच्या कृपेने आणि भगवान श्रीकृष्णाला साक्षी धरून, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन हे सगळे आमचे सहकारी इथं चांगलं काम, एक अन्नदानाचं काम, भोजनाचं काम जे गोरगरीब जनतेला इथं उपलब्ध करून देतात आणि सगळ्या गोष्टींचं ते अतिशय चांगलं काम या रिक्षा स्टॉपच्या माध्यमातून, श्रीकृष्ण मंडळाच्या माध्यमातून करत असतात. कोणाला रक्तदान असो, कोणाला मदतीची गरज असो, तो काही अं, सांस्कृतिक कार्यक्रम असो, शैक्षणिक, सगळ्या याच्यात ते पुढं असतात. आणि त्याला आता आमच्या कार्यक्रमाला आमचे नागसेन भाऊ, आमचा राकेश भाऊ किल्लेवार, आमचे संदीप भाऊ, मधू भैया, आमचे सगळे नगरसेवक सहकारी आता बरेचसे लोकांना सांगितले येत आहे ते. आमच्या मधुपाल, आमचे राहुल दादा, आपल्या स्टॉपवर प्रेम करणारे सगळे लोक, हे सगळे सदिच्छा देतील त्यांना भरभरून आशीर्वाद. पुढच्या भावी कामासाठी, भावी वाटचालासाठी आम्ही त्यांना आमच्या सगळ्या ग्रुपच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि असंच काम, असंच मदत आणि असं देने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को अभिमान. पण ते तरण्यासाठी लीनतेने अन्नदानाचा कार्यक्रम करतात गोरगरीब जनतेसाठी आणि असंच आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. आपणही असं सहकार्य राहू द्यावं त्यांना. थोडं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.